जालन्यातील स्थानिक हद्दीतील सर्व अवजड वाहनांना टोल माफ करण्याची मागणी. ट्रान्सपोर्ट चालक मालक यांनी खासदार कल्याण काळे यांना दिले निवेदन. जालना शहराजवळ मौजे दावलवाडी, जवसगाव, चंदनजिरा, नागेवाडी, खातगाव परिसरातील पाच किलोमीटर अंतरावरील स्थानिक अवजड वाहनांना टोल फ्री करावे अशा आशयाचे निवेदन ट्रान्सपोर्ट चालक मालक यांच्या वतीने खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना देण्यात आले. जालना शहराजवळ नागेवाडी टोल प्लाझा हा मागील पंधरा वर्षापासून कार्यान्वित आहे. सदर टोल नाक्यावर दावलवाडी व परिसरातील गावातील जवळपास दोनशे ते अडीचशे वाहने, सर्व मोटर गाड्या मालक हे दावलवाडी, जवसगाव, नागेवाडी, खातगाव परिसरातील असून दावलवाडी गावालागतच एम I D C औद्योगिक कारखाने असून सदर टोल नाका हा नागेवाडी हद्दीत असून दावलवाडी व औद्योगिक वसाहतीच्या मध्ये जालना औद्योगिक वसाहतीमध्ये पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे गाड्या उभ्या करण्यासाठी आम्हाला गावी जावे लागते. बऱ्याच वेळेस आम्ही गाड्या या रोज सकाळी एम I D सीमध्ये लोड करण्यासाठी सकाळी गाड्या घेऊन यावे लागते. संध्याकाळी माल न मिळाल्यामुळे परत गावाकडे जावं लागते. त्याच्यामुळे टोल प्लाझामधून मोफत सोडण्यात यावे. नवीन टोल प्लाझा झाल्यापासून आम्हाला मोफत सोडण्यात येत होते, परंतु आता फास्टॅग सिस्टम लावल्यामुळे फास्टॅगमधून पैसे कपात होत आहेत. तरी आपण आपल्या स्तरावरून स्थानिक अवजड वाहनांना टोल तात्काळ बंद करण्यात यावे. याची तात्काळ दखल न घेतल्यास सोमवार दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी गावातील सर्व गो- गाड्या टोल प्लाझावर घेऊन जाऊन गाड्या उभा करून रस्ता रोको आंदोलन करू, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
खासदार साहेबांना आम्ही आज आपल्या जालना स्थानिकच्या जेवढ्या पण गाड्या गाडी गाडी मालक आहेत, तर यांना आम्ही खासदार साहेबांना असं निवेदन दिलंय की बा स्थानिकच्या ज्या गाड्या आहेत, जालना जिल्हा, जालना सिटी असेल किंवा जालना जिल्ह्यातल्या जेवढ्या बी आमच्या वीस ते पंचवीस किलोमीटरच्या आतल्या ज्या गाड्या चालत आहेत, आज आपण इथं ह्या टोल नाक्यावर आपल्याकडं phase one, phase three, phase two, phase three अशी एम I D C आहे. तर फेज वनला जर जायचं, बऱ्याचशा गाड्याला असं भरावं लागतं, तिकडनं फेज वन मध्ये दोन टन माल, फेज थ्री मध्ये चार टन माल. तर ह्या गाड्यांना एक गाडी भरण्यासाठी चार ते कधी कधी दोन चक्कर, तीन चक्कर अशा चक्कर लावावं लागत त्या. तर गाडीवाल्याला एक किलोमीटर टोल रोड वापरण्यासाठी टोल द्यायला परवडत नाहीये. तर आज आम्ही आपल्या खासदार साहेबांना असं एक निवेदन दिले, खासदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना, एस पी ऑफिसला असं आम्ही निवेदन दिलं की ह्या टोल नाक्याची लोकल लोकल आपले जेवढे बी चालणारे इथले दोन किलोमीटर, दोन ते पाच किलोमीटरच्या आतमध्ये ज्या गाड्या चालणाऱ्या आहेत, ह्या गाड्यांना फ्री टोल फ्री करावा अशी आमची मागणी आहे. आणि असा काही आम्ही असं जी आर तर मी बघितला नाहीये, पण आपल्या व्हॉट्सअप, फेसबुक ह्याला असं जी आर बघितलेला आहे आपल्या गडकरी साहेबाचा की आपल्या स्थानिक गाड्यांना वीस किलोमीटरच्या आतमधला जो एरिया येतोय, ह्या एरियातल्या गाड्यांना फ्री सोडावा अशी आमची खासदार साहेबांना आम्ही मागणी केली आहे, कलेक्टर साहेबांना केली आहे आणि थोड्या काही दिवसामध्ये जर कधी हे कलेक्टर साहेबांना जर कधी हे नाही मनावर घेतलं, नाही केलं, तर येणाऱ्या काही काळामध्ये आमच्या जालना जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, मोटर चालक, मोटर मालक ह्या संघटनेच्या वतीनं आम्ही याचं आंदोलन छेडू काही दिवसामध्ये, ही आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव दत्तात्रय दगडूजी काकडे. मी एक ट्रान्सपोर्ट ओनर आहे. काकडे रोडलाईनच्या नावानं माझं काम आहे.